नाती प्रेमालाही ग्रहण लागले हक्कार उरला अंधकार.
विश्वेश्वरा, आता तुझ्या पायाशी आलोय रे बाबा. तुझं रूप डोळ्यांना दिसत नाही. जेव्हा अंधार होतो तेव्हा तूच प्रकाशाचा मार्ग दाखवतोस. आता एकच शेवटची इच्छा आहे, मरण्यापूर्वी माझ्या पुंडलिकाची भेट घडव रे बाबा एकदा. त्याला कायम सुखी ठेव जिथे असेल तिथे.
त्या बाई, अहो दिवसातून 3 वेळा हेच मागणं मागितलं तुम्ही. पोराने तुम्हाला काय सुख दिलंय म्हणून तुम्ही परमेश्वराकडे त्याच्या सुखासाठी साकडं घालता? त्यानं आपल्याला पार भिकारी करून टाकलं.